पनीरची भाजी म्हटलं म्हणजे अगदी सगळ्यांच्याच घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. हॉटेलमध्ये तर अगदी पनीरच्या भाजीच्या नावानुसार म्हणजेच पनीर बटर मसाला, पनीर लबाबदार अशा वेगवेगळ्या चवीच्या भाज्या ज्या असतात तर त्यांच्यानुसार, त्यांच्या नावानुसार त्या भाजीवरती छान तर्री आहे की नाही अशा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. कांदेसुद्धा अगदी कोणी बारीक छान असं चॉप करून टाकतं, तर खानदेशामध्ये अगदी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवली जाते. जे खानदेशमधील आहेत तर ते तर रिलेट करूच शकतात, पण जे खानदेशाबाहेरचे आहेत, चला तर मग सांगते अगदी झटपट सोप्या पद्धतीने भाजी कशी तयार करायची. तर इथं ना आपल्याला किती क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची आहे त्या क्वांटिटीमध्ये आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते छान असे बारीक न कट करता आपल्याला जसं कापता येईल तशाच पद्धतीने इथे सरळ कापून घ्यायचे. तर इथं ना तव्यावरती मोस्टली कांदा भाजला जातो, तर बऱ्याचशा ठिकाणी पॅनमध्ये किंवा मग कढईमध्ये कांदा भाजला जातो, पण जनरली खानदेशामध्ये अगदी सगळ्यांच्याच घरामध्ये कांदा ना तव्यावरतीच भाजतात, कारण की तव्यावरती ज्या प्रकारे छान कांदा भाजला जातो ना त्या प्रकारे कढईमध्ये किंवा कशामध्ये भाजला जात नाही. तर छान लोखंडाच्या तव्यावरती इथं छान आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. ते थोडासा कांद्याला छान गुलाबी कलर आला की मग त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, अगदी 2 चमचे किंवा अर्धा पळी तेल आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कांद्याला आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर ही रेसिपी माझी नसून माझ्या मम्मीच्या पद्धतीची भाजी मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर इथं ना बघू शकता कांदा छान भाजण्यासाठी आपल्याला जवळपास 7 ते 8 मिनटं लागतात. म्हणजेच आपण शक्यतो ना छान मंद गॅसवरतीच फ्राय करायचा, म्हणजेच व्यवस्थित कांदा भाजला जातो. तर इथे हळूहळू करून तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर किती वेगळा चेंज झालेला आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तसंच इथे बघू शकता पूर्ण असं कांद्याला छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. पण आपल्याला अजून याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे, कारण की कांदा जसा आपण चांगला फ्राय करू तशाच प्रकारे जी भाजी आहे तर तिला छान तरीसुद्धा येते आणि चवीलासुद्धा छान लागते. तर इथं आता हा कांदा संपूर्ण भाजला गेलेला आहे. तर आता इंडक्शन जे आहे तर ते मी बंद करून घेते. आता याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे आणि यामध्ये मी टाकणार आहे लसूण पाकळ्या. या खूप मोठ्या आकाराच्या लसूण होते त्यामुळे मी थोडंसं बारीक कट करून घेतलेलं आहे. तर इथं ना सगळे मसाले काढून घेतलेले आहे. तर इथे 1 चमचा जिरं, 1 चमचा धना पावडर आणि जे आपला घरगुती मसाला असेल किंवा लाल तिखट असेल तर तो या ठिकाणी 2 ते 3 चमचे घेतला आहे. आणि त्यासोबतच हा एक वेगळा मसाला आहे ज्यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले आहेत आणि त्यासोबतच 3 विलायचीसुद्धा घेतलेल्या आहेत.
आणि थोडीशी अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. यासोबतच तुमच्याकडे ज्या कुठल्या ब्रँडचा पनीरचा मसाला असेल तर तो सुद्धा पाव चमचा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता हे जे सगळे मसाले आपण काढून घेतलेले होते तर ते यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला दाखवायचे होते त्यामुळे मी एका प्लेटमध्ये सगळे मसाले काढून घेतले होते आणि हा जो पनीर मसाला दाखवला होता ना तर तो सुद्धा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता थोडंसं पनीरचा मसाला जो आहे तर तो थोडासा संपण्यात होता, पण अगदी अर्धा चमचा यामध्ये मी संपूर्ण टाकून घेतलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर आता यामध्ये सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला एकदा मिक्सरवरून फिरवून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच त्यानंतर अगदी जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी टाकून छान बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. खूप जास्त जाडसर जर मसाला वाटला ना तर त्याची चव चांगली लागत नाही आणि मग मसाला जो आहे तर तो व्यवस्थित मिळूनसुद्धा येत नाही. तर अगदी ना अशा प्रकारे आपल्याला हा सर्व मसाला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. मसाला तर तयार आहे. तर आता पनीर इथं मी ना जवळपास 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर इथं व्यवस्थित असं म्हणजे सुरुवातीला ना आपल्याला अगदी तळायला सोपं जावं यासाठी ना असं उभं उभं पनीर जे आहे तर ते कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर चौकोनी कट करून तळायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही तळू शकता. तर आता ना ज्या कढईमध्ये आपण भाजी बनवून घेणार आहोत अगदी त्याच कढईमध्ये आपल्याला ना पनीरसुद्धा तळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की खूप जास्त तेलकट होतं तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर आता इथे ना जवळपास 3 पळ्या तेल मी टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक एक करून पनीर सोडायचं आहे. आणि हो, सगळ्यात मेन म्हणजे आपण जर पनीर मार्केटमधून आणत असू तर ना सगळ्यात आधी घरी पनीर आणल्यावरती वापरायच्या आधी आपल्याला हे छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच कट करायचं. कारण की पनीर बनवताना किंवा जे आपल्याला पनीर देतात तर त्यावेळेस खूप जास्त प्रमाणात वेगवेगळ्या लोकांचे त्याला हात लागलेले असतात. त्यामुळे शक्यतो छान नळाखाली स्वच्छ पनीर धुवून घ्यायचं आणि टिश्यू पेपरला किंवा मग कॉटनच्या कपड्याला त्याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते काढून टाकायचं. म्हणजेच ते जेव्हा आपण तेलामध्ये त्याला फ्राय करतो तर तेव्हा तेलामध्ये पाणी वगैरे असल्यामुळे उडणार वगैरे नाही. तर आता ना आपल्याला इथं पनीर आपल्याला कशा प्रकारे तळलेलं आवडतं ना तर तशा प्रकारे आपल्याला इथे पनीर तळून घ्यायचं आहे. बऱ्याचशा जणांना खूप छान असं म्हणजेच खरपूस झालेलं असं आवडत नाही, त्यामुळे फक्त 1 ते 2 मिनटं तेलामध्ये सुद्धा तुम्ही फ्राय करून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला की मग त्यानंतर त्याला काढून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्हाला जसं वाटेल त्या प्रकारे तुम्ही पनीर तळून घेऊ शकता. आम्हाला ना थोडंसं छान गोल्डन ब्राऊन कलरवरती आलेलं किंवा त्यावरती तळलेलं तसंच पनीर खायला आवडते, त्यामुळे या ठिकाणी मम्मी तशाच प्रकारे पनीर तळून घेत आहे. तर अशाच प्रकारे ना आपल्याला दोघी बॅचमध्ये पनीर छान असं तळून घ्यायचं आहे. जर ही सुद्धा प्रोसेस तुम्हाला नसेल आवडत तर काय करायचं, सिम्पल वेने अगदी नॉनस्टिकच्या कढईमध्ये जर तुम्ही थोडंसं अगदी 2 चमचे तेल टाकलं ना तरीसुद्धा त्यामध्ये छान असं पनीरसुद्धा फ्राय होतं, पण ते थोडंसं टाईम टेकिंग आहे, त्यामुळे मग तुम्ही असं डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात. तर ना आता हे पनीर छान तळलं गेलेलं आहे, तर थोडंसं त्याला चमच्याने प्रेस करायचं, म्हणजेच तेल वगैरे असेल तर ते संपूर्ण निघून जातं. तर अशा सेम प्रोसेसने ना थोडंसं एक परत 2 मिनिट तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर दुसऱ्या बॅचमध्ये हे बाकीचं जे शिल्लक राहिलेलं पनीर आहे ना तर ते सुद्धा तळून घेते. पनीर तळून झालेलं आहे आणि तेल ना थोडंसं जास्तच वाटत होतं, त्यामुळे थोडंसं तेल बाहेर काढून ठेवलं आणि मग इथे जवळपास अडीच पळ्या इथे ना तेल राहू दिलेलं आहे. आता यामध्ये ना जो आपण मसाला तयार करून घेतलेला होता ना तर तो यामध्ये टाकून घ्यायचा. जेव्हा तेल छान कडक गरम झालेलं असेल ना तेव्हाच हा संपूर्ण मसाला त्यामध्ये टाकायचा. जर तुम्ही तेल थंड असताना यामध्ये जर तो मसाला टाकला तर मग भाजीला तरी वगैरे असं काही येणार नाही. त्यामुळे एकदम तेल छान कडकडीत गरम झालेलं असतानाच यामध्ये मसाला जो आहे तर तो टाकून घ्यायचा आणि छान संपूर्ण त्याला तेल सुटेपर्यंत ना परतवून घ्यायचा आहे. जेव्हा आपला मसाला छान तयार होतो ना तर व्यवस्थित तो जो आहे तर कढईमधून मसाला थोडासा साईडला होतो, तर त्या स्टेजला बरोबर समजतं की आपला मसाला जो आहे तर तो व्यवस्थित असा छान भाजला गेलेला आहे. तरी त्यांना सतत हलवत जर राहिला ना तरच मसाला छान परतला जातो, नाही तर मग तो खाली लागायला सुरुवात होते. अगदी व्यवस्थित असा मधून मधून म्हणजे 2-2 मिनटाला आपल्याला हे व्यवस्थित असा मसाला जो आहे तर तो भाजून घ्यायचा आहे. तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनटानंतर ना साईडने थोडंसं तेल सुटतंय, पण अजूनही आपला मसाला जो आहे तर तो व्यवस्थित भाजला गेलेला नाही आहे. आपल्याला अजून याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता थोडासा जे आहे तर साईडने तेलसुद्धा सुटतंय आणि मसाला जो आहे तर तो कढीला अजिबातसुद्धा चिटकत नाही आहे. तर आता एक परत 3 मिनटानंतर तुम्ही इथं बघू शकता परत त्याचा जो कलर आहे ना तर तो व्यवस्थित चेंज होतो. तर अशा कलरवरती मसाला जर आला ना तर समजायचा. आणि साईडने ना आपण ज्यावेळेस मिक्स करतो ना तर बघू शकता खाली अजिबात चिटकत नाही आहे आणि साईडने सुद्धा तेल छान सुटलेलं आहे. तर आता ह्या स्टेजला ना आपला मसाला जो आहे तर तो तयार झालेला आहे. तर ज्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला छान वाटून घेतला होता तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी पाव ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि ते छान मिसळून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ना संपूर्ण याला लगेचच सगळं पाणी यामध्ये टाकायचं नाही, अगदी थोडंसं जे पाणी होतं तर ते आपण टाकून घेतलं आणि आता परत या मसाल्याला तेल छान सुटलं की मगच त्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी लागेल तर ते पाणी आपण टाकून घेणार आहोत. तर इथं बघू शकता जे पाणी आपण टाकलं होतं तर ते छान व्यवस्थित मिक्स झालं आणि परत जे मसाल्याला छान तेल सुटलं आहे. परत इथे बघू शकता म्हणजे जेवढं तुम्ही छान मसाल्याला फ्राय करून घेणार ना तर तेवढीच भाजीसुद्धा छान लागते आणि तेलसुद्धा भाजीवरती कमी तेलामध्ये सुद्धा भाजीला छान अशी तर्री येते. तर ना आता इथं थोडेसे काजूसुद्धा टाकायचे होते. खूप जास्त काजू हे आता टाकायचे नव्हते, त्यामुळे मग मसाल्यामध्येच त्यांना छान फ्राय करून घेतले. तुम्हाला जर काजू आणि पनीरचं म्हणजे समान प्रमाण घ्यायचं असेल ना, तर तुम्ही काजूलासुद्धा ज्यावेळेस पनीर तळतो ना, तर त्यावेळेस तुम्ही काजूसुद्धा तळून घेऊ शकता. तर आता ह्या स्टेजला ना गरम पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे, कारण की जर गरम पाणी ह्या स्टेजला नाही टाकलं तर मग काय होतं की तरी व्यवस्थित येत नाही. त्यामुळे शक्यतो ह्या स्टेजला ना गरम पाण्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. आणि एकदम पाणी न टाकताना थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकायचं. म्हणजेच काय होतं की अंदाज घेत घेत पाणी टाकलं म्हणजेच खूप जास्त पातळही होत नाही आणि खूप जास्त घट्टही होत नाही. तर आता तुम्ही बघू शकता 2 वेळेस करून तिसऱ्यांदासुद्धा पाणी टाकलं, कारण की ना थोडंसं जास्त घट्ट वाटत होती भाजी, त्यामुळे अजून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. तर आता व्यवस्थित असं पाणी झालेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. तर आता थोडीशी भाजी आपल्याला शिजवूनसुद्धा घ्यायची. तर यावेळेस ना ते बघू शकता, कारण की आपण पनीर त्यावेळेस टाकतो आणि भाजी थंड होते, तर त्यावेळेस खूप जास्त असा मसाला जो आहे तर खूप दाटसर होतो. तर आता ना यामध्ये मीठसुद्धा आपण चवीनुसार टाकून घेतलं आणि आता ही जी करी आहे तर ही व्यवस्थित आपल्याला उकळून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटानंतर उकळी आली की यामध्ये जे आपण पनीर कट करून घेतलेलं होतं तर ते पनीर संपूर्ण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर शॅलो फ्राय केल्यानंतर किंवा तळून घेतल्यानंतर ना त्याचे तुकडे करून घेतले आणि जसे आपल्याला तुकडे हवे असतील त्या प्रकारे करून घ्यायचे आणि संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायचे. जेवढे तुम्ही पनीरचे तुकडे छान बारीक करणार ना तर तेवढी भाजी जी आहे तर ती छान अशी तयार होते. म्हणजेच खूप जास्त घट्टही नाही होत आणि खूप जास्त पातळही नाही लागत. म्हणजेच छान आता अजून आहे ना थोडंसं थंड झाल्यानंतर ना ही भाजी आणखी घट्ट होईल आणि मग चवीलासुद्धा छान लागते. तरी ते तुम्ही बघू शकता पनीर टाकल्यानंतर खूप जास्त शिजवायची अजिबात गरज नसते, फक्त 2 मिनिट गॅस चालू ठेवायचा आणि त्यानंतर मग 1-2 मिनटं उकळी आली की त्यानंतरच गॅस बंद करून टाकायचा. तरी ते बघू शकता तेलसुद्धा छान आलं आहे आणि उकळीसुद्धा 2 मिनटं आलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद केली आणि आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. शक्यतो गॅस बंद केल्यानंतरच कोथिंबीर टाकायचा, म्हणजेच मग भाजीवरची जी तरी आहे तर ती अजिबात जात नाही. तर या ठिकाणी आपली छान अशी मस्त पनीर मसाल्याची भाजी जी आहे तर ही छान अशी तयार झालेली आहे. तेलसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान असं आलेलं आहे. तर अशा प्रकारचा मसाला वापरून खानदेशामध्ये ही अशी भाजी बनवली जाते. तुमच्याकडे तुम्ही कशा प्रकारे बनवतात ना हे मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ना ही तुम्ही अशा प्रकारची भाजी अगदी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा नानसोबतसुद्धा खाऊ शकता. छान अशी चवीला लागते आणि अगदी झटपटसुद्धा तयार होते. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.